Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण महाल ते जांभाड रस्त्याचे काम सुरू. कै.दादासाहेब ए.टी. पवार यांचे स्वप्न आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून होणार साकार. कळवण तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या महाल ते जांभाड या महत्त्वाच्या रस्त्याचे काम सध्या सुरू असून कैलासवासी ए.टी. पवार दादासाहेब यांचे अनेक वर्षापासूनचे स्वप्न आता आमदार नितीन भाऊ पवार यांच्या प्रयत्नांतून साकार होत आहे. रस्त्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आमदार नितीन पवार यांनी 13 जून रोजी महाल ते जांभाड दरम्यान पायपीट करत दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी धुमंदर, उंबरदे, पुनदनगर या गावांमध्ये सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची तपासणी करून ठेकेदार, अधिकारी व स्थानिक प्रतिनिधींना आवश्यक सूचना दिल्या. या दौऱ्यात आमदारांसोबत रघुनाथ महाजन, बापूदादा बडे, भगवान बागुल, विजय गांगुर्डे, संबंधित विभागाचे अधिकारी, ठेकेदार व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्यामुळे वर्षानुवर्ष दळणवळणाच्या अडचणींना सामोरे जाणाऱ्या पुनद खोऱ्यातील ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विकास कामामुळे शिक्षण, आरोग्यसेवा, बाजारपेठ व आपत्कालीन मदतीसाठी पोहोच सुलभ होणार आहे. ग्रामस्थांनी आमदार नितीन पवार यांचे मनापासून आभार मानले आणि भविष्यातील इतर विकास कामांसाठीही आशावाद व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनद खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.